माझा गुरु Gaware First time एवढा रिस्पेक्ट मला दिला.
तर नमस्कार मित्रांनो, आज आपल्या बांधकाम बघायला लय दिवसातून आत्या आलेली आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आत्या काय ज्या दिवस व्हिडिओमध्ये नवीन नवीन बघितलं बऱ्याच दिवसानंतर, पण आज बांधकाम बघायला आल्यात. आले का आत्या ओळखू? आत्या लय दिवसात ना आली व्हिडिओमध्ये, का तर त्यांचा ते सीझन वगैरे असल्यामुळे त्यांना वेळ नसतोय, पण आता वेळ होता म्हणून बांधकाम बी बघायला आले. कसं वाटतंय बांधकाम?
एक नंबर, मस्त.
एक नंबर, मस्त.
मस्त मस्त, उत्कृष्ट,
हो छान.
काय खाताय सांगताय का नाही?
आता बाकी पिझ्झा खाल्ला, पिझ्झा
पिझ्झा आणलाय खायला, मस्त आहे का पिझ्झा?
मस्त. हम्म हम्म हम्म
हे आहे मला मला तर माहित नाही कसा लागतोय ते खायला. First time आणला, त्यात पाच सहा प्रकार होतं, पण म्हणलं ही काय म्हणतात त्याला, पहिले व्हेजच द्या म्हणलं, व्हेज आणला ही.
हम्म
छान आहे, छान.
आणि त्यात काहीतरी पाच सहा प्रकार आहेत, आणि ती मग मला ती प्रकार काय समजला नाही, म्हणलं ही व्हेज आहे, म्हणलं ह्यात भाजीपाला काय असतं म्हणतात, म्हणून ती हीच आणला.
छान आहे, छान आहे, एकदम मस्त आहे.
इकडं मामा बसलाय खात,
खूप दिवसाच इच्छा होती की आज घर घरा घर बघायला यायचं, घर बघायला यायचं.
लय दिवसात मुहूर्त लागला.
योगा योगा आज आला, छान वाटलं. सगळं घर फिरून बघितलं, मस्त आहे. आणि आज
आता मला वाटतंय बांगला झाल्यावर येत आहे, कंप्लीट झाल्यावर आता.
वेळ भेटल्यावर येऊ ना अजून.
<laughs> येणार की येणार की आता तुम्हाला बऱ्यापैकी तुम्हाला
आतून मधून वेळ,
त्यांना वेळ भेटला की मग, नाही तर मला येता येत नाही ना.
व्हिडिओ आत्या दिसणार म्हणजे दिसणार.
हा चालतंय की वेळ भेटला की फोन करा जाव.
भावाच्या घरी यायचं म्हणलं की तिला काय अडचण नाही.
त्या दिवशी तुम्ही म्हणले ना वेळ हाय कॉन्टेंट काढा, म्हणून मी म्हणलं चला पिझ्झाचा व्हिडिओ बनवूया.
हम्म
आहे आहे
व्हिडिओ लवकर येतोय पिझ्झाचा बी, शूट झाल्यावर खायला चालू आहे आमचं. नंतरचा एक बी अजून एक व्हिडिओ काढूया आपण, बघा तुम्हाला वेळ भेटल्यावर काढूया. चल चला जाताय मग आता,
चलो जातो की
जातो की आता.
वेळ भेटल्यावर सांगा.
आता जातो.
ह्यांना ऍडमिशन घ्यायचं का लेकरांचं,
ओके,
हम्म
गडबडीत आले होते, घोड्यात येतात घोड्यावर जातात, गेल्यावर बी घोड्यावरच आले होते.
त्याच्यामुळे तिकडे जरा गडबड आहे, पळापळी आहे. हम्म
घोड्यावर येत आहे पण व्हिडिओ व्हायरलच होतोय. जरा रिलॅक्स मध्ये या, रिलॅक्स मध्ये आल्यावर लय चलल अजून व्हिडिओ.
तुझं पाणी घे जरा.
येऊ येऊ आता नंतरच्या वेळेस, पुढच्या पुढच्या व्हिडिओ मध्ये एकदम वेळ काढून येऊ.
बरं चालतंय, रिलॅक्स, वेळ काढून या.
आणखी आणखी तुम्हाला पुढल्या वेळेत तर एवढा मजा येणार आहे ना. हा तो पिझ्झाचा व्हिडिओ आहे ना, एक नंबर झाला, एक नंबर.
सादिक भाई, तुम्ही पहिल्यांदा घरी आलता तो आठ वाजेपर्यंत घरी होता आमच्या, आठवतंय का?
राईट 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 आठ
हो
तसं या तसं या, रिलॅक्स मध्ये या.
वाजेपर्यंत निवांत येतो. अहो त्याला
येऊ येऊ.
पाहुणचार पाहुणचार बी घडत नाही.
पाहिजे हो, पाहिजे हो. नुसतं काय
अहो ही झालं ना,
हे असल्यावर मला लगेच करमतंय हो.
अहो तीच केलं तरी कुठं टाइमवर होता तुम्ही.
अहो राव काय
वस वस
मला बी लय करमतंय हे असं.
एकतीस डिसेंबरचा व्हिडिओ कस काय गेला सांगा बरं. एकतीस डिसेंबरचा व्हिडिओ कस काय होता?
एकतीस डिसेंबरचा व्हिडिओ लय व्हायरल झाला मिले.
खर्च खर्च झाला होता तुमचा, त्याच्यामुळे ह्यांना आवडला हो.
आवडला तुमचा कर्ज मला आवडतंय हो.
हा
अहो मी काय म्हणतो, त्या दिवशी बी तुम्ही आलता हो ती मटणाचा व्हिडिओ खायला बनवायला, पण तिथं बी गडबडच केली ती हो. खाल्ले की वस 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 चला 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 गडबड करू,
माझं कसं आहे, मोके पे चौका, मोके पे चौका मारतो आम्ही.
लय गडबड असे आली की असंच म्हणते ती. आणि कधी बी आली की घोड्यावरच येते ती, फक्त एकाच दिवशी आलत रिलॅक्स मध्ये, ती बी आठ वाजेपर्यंत होता.
आणि काय
निवांत अजून येणार आता थोडस काम बिम झाले ना.
रिलॅक्स मध्ये आला ना व्हिडिओ काढतात तर चालतंय.
हम्म
कसं वाटला पिझ्झा? मी तर मी तर काय खाल्ला नाही, आता खाऊन बघतो.
एक नंबर मस्त. मी पण पहिल्यांदाच खाल्लाय, मी पण खात नाही.
हम्म
हा का
हा व्हिडिओ होता म्हणून खाल्ला.
पहिल्यांदा खाल्ला पण चांगला लागला.
हो पण छान लागला.
चांगला लागला का? आता मी बी नाही खाल्ला, खाऊन बघतो मी बी.
हो खावा खावा.
पिझ्झाची क्वालिटी कशी आहे? क्वालिटी आणि क्वांटिटी सांगा.
क्वांटिटी कशी?
हॉटेल बंद नाच करते का?
पिझ्झाची क्वालिटी क्वांटिटी तर सांगितली.
नाद करते काय?
नात करते काय, पिझ्झा खायच लागतं
अं, खावाच लागतंय एकदा आणि इकडे यावं लागतंय बंगल्याकडे.
बांधकाम बघायला.
हं.
तर चालतंय, ओके, फोन करा परत.
ओके.
मित्रांनो, एक व्हिडिओ बनवणं चालू आहे, ते नाही का सध्या ट्रेंडला इंस्टाग्रामला.
कसला कॅमेरा फिरवाय तुला दुसऱ्याला सांगायला.
येड्या हो, ही माग पुढे थांबले ते.
तो मागे पुढे नाही तो तसंच नाही
आणि शिदूला काय कॅमेरा धरायला येईना झालाय,
तसं नाही करायचं आम्हाला.
शिदूला काय कॅमेरा धरायला येईना.
बघा.
त्या दोघांची एवढी भांडणं असते ती ना.
अरे आम्हाला तसं नाही करायचं तर.
अरे बघा रे व्हिडिओ. ही माग थांबली दिसती का? इथं माग थांबली.
अरे
हो का, इथं माग लंपली दिसती.
अरे पण आम्हाला तसं,
तुम्ही बघा इथं, तुम्ही बघा मित्रांनो, ही बाई माग थांबली दिसती का? ही सरकलं का याचा डायलॉग बाजूला निघती. आता बघा.
बस बस, मला कॉपीराईट पडायची.
हो का?
अरे पण आम्हाला तसं सेपरेट करायला येईना होत आहे.
ही व्हिडिओ बनवाय चालू आहे. अरे ती म्हणती तसं एकदा कर. हा, तू फक्त कॅमेरा फिरव.
नीट तर ह्याला कॅमेरा धरा येई नाही सांगायला दुसऱ्याला.
रील्स बघा.
One two three start.
<laughs>
Please, कोण चुकला आता? तुम्ही सांगा, कोण चुकला?
काय राहिलं, कुणाचं राहिलं काय?
त्यानेच चुकवलं आता.
Zoom व्हायना गेलं इथं झूम. हा थांबा,
झूम झालंय का?
मग काय झालं?
परत झालं.
अरे परत होत असतं की. सांग मला व्हिडिओ बनव.
थांबा, झूम व्हायना गेलं.
याच्यात दगडच घालू वाटला डोक्यात.
हा बरं,
काय झालं?
त्या दिवशी बी
कसं तरी थांबा.
रिशूट मार, रिशूट.
खुळे आडनाव आहे, तर खुळे आडनाव आहे तरी पुणे म्हणायचं.
पुणे व्हॉइस मेसेज मध्ये व्हॉट्सअप मध्ये काय होतं?
आणि मी त्याला म्हणजे खुळे
पुणे होत.
पुणे होतं बराबर, मी बी वाचलं होतं, तुझी काय चुकी नाही, पण तू वाचलं तीच बोलणार, पुणेच होतं.
म्हणणार. अहो पण मी त्याला खुळे म्हणायचे, त्याने खुळे सांगितलं, ते म्हणायचं नाही पुणे.
त्या दिवशी त्या दिवशी अगं
हा बरं, कस तरी थांबा, मी काय ना म्हणणार तेव्हा.
आता मजा बघा, नुसती मजा बघा.
One two three start. गाणं आता पुढं मी काय करतोय, गाणं ते आपणच उडाले.
पगार कुठे आहे?
ऐकाय रिटर्न घे, रिटर्न.
हा हा
हीच मी तर दिवसभर ह्याला लय हाणून.
बरं, वन टू थ्री स्टार्ट.
तेवढंच.
तर मित्रांनो, आज गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमेनिमित्त सिद्धेश्वर मुळे आमचे पार्टनर, सपोर्ट सिस्टम, काय म्हणेन ते सगळं आमचंच आहे म्हणायचं ते. तर केक आणलाय सिद्धून, आम्ही त्याला लाडानं सिद्धू म्हणतो, त्याचं नाव आहे सिद्धेश्वर मुळे.
सिद्धार्थ.
नाव टाकलेलं आहे सिद्ध सिद्धार्थ आहे का? वा, या केकवर नाव टाकलंय, उलट दिसत नाही मला.
हा, माझा गुरु.
माझा गुरु गवारे. First time एवढा रिस्पेक्ट मला दिला आणि मला त्यांनी गुरु मानलं, म्हणजे माझा पहिला शिष्य आणि मी बी त्यांचा पहिला गुरु, असंच आहे का?
बरोबर आहे.
हा. तर आपल्याकडे हे आज चार पाच महिने झाले असतील, आपले शेजारी राहायला आले, तिकडे आधी शीतलनगरला होतं. तर मग आल्यापासून आमची भेट झाली, व्हिडिओचं काम चालू केलं, आपण एकमेकाला सपोर्ट द्यायला चालू केला आणि त्यांना काय वाटलं ते मला गुरुच मानलं सिद्धून मला. तर आता केक आणलाय, केक कापूया. अजून काय चार शब्द बोलायचे असले गुरुबद्दल, शिष्याबद्दल तर बोललो. शिष्याचं एक आहे, शिष्याला होता येईल तेवढं मी माझ्याकडून होता येईल तेवढं मार्गदर्शन करतोय की इकडून चार पैसे कमव, तिकडून कमव, फक्त अंगातला आळस झटक बास, <laughs> दुसरं काय नाही.
होय. नाही नाही, आळ आळस बिळस काय नाही.
आणि मी अजून बी सांगतो, ह्यांचा शिवा जोपर्यंत येत नाही तोपर्यंत ह्यांचं बी मार्केट सध्या स्लो आहे. शिवा हाताखाली आला की ही वाऱ्यासारखा पळणार आहे. <laughs>
गवारे सरांनी मला खूप सपोर्ट केलं, याबद्दल खूप मनाबद्दल आभार मानतो. आणि आम्ही जेव्हापासून यांच्याकडे आलो तर तेव्हा आमच्या खूप खूप म्हणजे खूप सपोर्ट केले यांनी, त्याबद्दल मी तेव्हापासून ह्यांना गुरु मानतो. ताईला ताईच म्हणतो आणि ह्यांना सरच म्हणतो, कारण की मी तेव्हापासूनच त्यांना गुरु मानलो.
Okay, thank you. तर असं जसं गुरु मानलाय तसं माझ्या शिष्याने काहीतरी करून दाखवलं पाहिजे. जसं माझ
आणि अशीच शेवटपर्यंत राहावा.
हो करू की. हा, शेवटपर्यंत राहणार. इथं टेंभुर्णी सोडून कुठंच नाही जाणार आता.
जसं माझं घर झालंय तसंच तुझं पण बंगला व्हावा.
हो
माझं फुल मार्गदर्शन आहे, कुठं पैसे कमवायचे, कुठं मार्गदर्शन कमी पडणार नाही.
हो,
तुझ्यासाठी एनी टाइम अवेलेबल. चला काप,
कापा कापा.
कापा दोघं जण.
दोघांनी कापायचं. तुझा हात लाव की नाही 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 तुझा हात लाव.
नाही नाही, तुम्ही कापा की. हा,
काय वाजा happy birthday.
Happy happy birthday म्हणते बघा परी.
हा,
Happy Guru Purnima sir.
thank you. Bus bus bus, तिला तिला चारून टाक.
ताई
मग तिला सगळाच चार, सगळाच चार.
खावा की परी.
का ग? चॉकलेट आहे.
अरे तोंड उघड, बघ कशी बघती.
हा कर.
अरे तोंड उघड घुस. राहू दे, काय असतं त्याला.
सगळ्यात महत्वाचं म्हणजे अजून मला सांगायचं म्हणजे दोघं पण एकदम म्हणजे त्यांचा विचार जर केला आपल्या सहवासात आल्यापासून एकदम साफ मनाचे आहेत, निस्वार्थी आहेत, आमच्यासारखेच आहेत ते. आणि कधी कोणाचं वाईट चितणार नाहीत, कोणाच्या कामात आडवं जाणार नाही. सेम आमच्यासारखेच गुण आहेत ह्या दोघांमध्ये बी. त्याच्यामुळेच आपण मी त्यांना जवळ केलं ना तर मी स्वार्थी माणसाला अजिबात जवळ करत नाही. कसं एखाद्याचं आपल्यापासून जर चांगलं होत असेल तर मी नक्की करणार, पण जर आपल्यापासून शिकून किंवा दुसरीकडे जाऊन परत आपल्या नावाची बदनामी करणाऱ्याला आपण कधी जवळ करत नाही.
नाही तसलं काय नाही, तसलं काय सध्या नाही.
ओके, तर खावा आता केक कापा सगळेजण.
Bye bye.
चला कापा केक आता.
तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असंच सपोर्ट करा.
हा.